देवाचे गणित. रायपूर गावात एक महादेवाचे मंदिर होते. मंदिराचा आवार मोठा असल्यामुळे तिथे बरेच जण येऊन बसत असत. एकदा दोघे वाटसरू त्या मंदिराबाहेर बसून गप्पा मारत होते. थोड्या वेळानं अंधार पडू लागला. काही वेळानंतर तिथे आणखी एक वाटसरू माणूस आला. तोही त्या दोघांबरोबर बसून गप्पा मारू लागला. थोड्या वेळानं तो तिसरा वाटसरू माणूस म्हणाला, मला खूप भूक लागली आहे, पण माझ्याकडे काहीही शिदोरी नाही. त्या दोघांनाही भूक लागायला लागली होती. ते दोघे म्हणाले की आमच्याकडे शिदोरी आहे, आपण ती वाटून खाऊया, तुम्ही काळजी करू नका. पहिला वाटसरू म्हणाला, माझ्याकडे तीन भाकरी आणि चटणी आहे. दुसरा म्हणाला, माझ्याकडे पाच भाकरी आणि चटणी आहे, आपण तिघे मिळून वाटून घेऊ आणि खाऊ. आता प्रश्न आला की आठ तीन अधिक पाच भाकऱ्यां तिघांमध्ये कशा वाटायच्या? तेव्हा पहिल्या माणसानं सुचवलं की प्रत्येक भाकरीचे तीन तुकडे करूया, म्हणजे आपण समान विभागणी करू शकू. बाकी दोघांना त्याचं मत पटलं आणि आठ भाकऱ्यांचे चोवीस तुकडे करून प्रत्येकानं आठ आठ तुकडे खाऊन आपली भूक शांत केली. आणि मग पावसामुळे मंदिराच्या आवारातच ते सारे झोपी गेले. सकाळी उठल्यावर तिसऱ्या माणसानं पहिल्या दोघांचेही आभार मानले आणि भाकरीच्या आठ तुकड्यांबद्दल प्रेमाची भेट म्हणून त्या दोघांनाही आठ सुवर्ण मुद्रा देऊन तो आपल्या मार्गी लागला. तो गेल्यावरती दुसरा माणूस पहिल्या माणसाला म्हणाला, आपण दोघे चार चार मुद्रा वाटून घेऊ. पहिल्या माणसानं याला नकार दिला आणि म्हणाला की माझ्या तीन भाकऱ्या होत्या आणि तुमच्या पाच भाकऱ्या होत्या, म्हणजे मी तीन मुद्रा घेणार आणि तुम्ही पाच मुद्रा घ्या. कुणी जास्त मुद्रा घ्याव्यात यावर त्या दोघांची वादावादी चालू झाली. दोघेही एकमेकांचे ऐकून घ्यायला तयार नव्हते. यातूनच समाधानकारक मार्ग काढण्यासाठी ते दोघे मंदिराच्या पुजाऱ्याकडे गेले आणि त्यांनी पुजाऱ्याला आपली समस्या सांगितली व ती सोडवण्यासाठी प्रार्थना केली. ते दोघेही दुसऱ्याला जास्त देण्यासाठी भांडत आहेत हे पाहून पुजारी पण चक्रावून गेला. त्यानं त्या दोघांना सांगितलं की या मुद्रा माझ्यापाशी ठेवून जा आणि मला विचार करायला वेळ द्या, मी उद्या सकाळी उत्तर देऊ शकेल. पुजाऱ्याला खरे तर तीन पाच ची वाटणी ठीक वाटत होती, पण तरीसुद्धा तो खोलवर विचार करीत होता. विचार करता करता त्याला गाढ झोप लागली. थोड्या वेळात त्याच्या स्वप्नात देव प्रकट झाले.
तेव्हा पुजाऱ्यानं देवाला सर्व घटना सांगितली आणि सुयोग्य मार्गदर्शन मिळावे अशी प्रार्थना केली. माझ्या दृष्टीनं तीन आणि पाच अशी वाटणीच उचित आहे असेही त्यानं देवाला सांगितले. देवाने स्मितहास्य करून म्हटले, नाही, पहिल्या माणसाला एक मुद्रा मिळाली पाहिजे आणि दुसऱ्या माणसाला सात मुद्रा मिळायला हव्यात. देवाचे म्हणणे ऐकून पुजारी चकित झाला आणि त्यांना आश्चर्यानं विचारलं, प्रभू, असं कसं? देव पुन्हा एकदा हसला आणि म्हणाला, यात काही शंका नाही की पहिल्या माणसानं आपल्या तीन भाकऱ्यांचे नऊ तुकडे केले, परंतु त्या नऊ पैकी त्यानं फक्त एकच तुकडा वाटला आणि आठ तुकडे स्वतः खाल्ले. म्हणजेच त्याचा वाटणीत त्या भाकरीचा फक्त एक तुकडा एवढाच भाग होता, म्हणून तो फक्त एक मुद्रेचा हकदार आहे. दुसऱ्या माणसानं आपल्या पाच भाकऱ्यांचे पंधरा तुकडे केले. त्यानं स्वतः आठ तुकडे घेतले आणि सात तुकडे वाटून दिले, म्हणून न्यायधर्मानुसार तो सात मुद्रांचा हकदार आहे. हेच माझे गणित आहे आणि हाच माझा न्याय आहे. देवाच्या न्यायाचे हे अचूक विश्लेषण ऐकून पुजारी नतमस्तक झाला. यावरून आपल्याला हे शिकायला मिळते की आपण जे समजतो, आपण जे मानतो तेच खरं नसतं. त्याच गोष्टीला ईश्वराचा बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो. आपण केलेल्या त्यागाचे गणित हे ईश्वराकडे बरोबर तुलनेतच असतं. आपण आपल्या त्यागाचे गुणगान करतो, परंतु ईश्वर आपल्या त्यागाची तुलना आपले भोग आणि कर्म याच्याशी करून यथोचित निर्णय घेत असतो. तुमच्याकडे किती आहे आणि तुम्ही ते कसं खर्च केलं किंवा कुणावरती ते खर्च केलं हे महत्त्वाचं आहे. तुम्ही एखाद्या गरजूला ते जेव्हा देता तेव्हा त्याचं मूल्य हे अधिक असतं. देवाचं गणित हे आपण समजण्याच्या पलीकडचं असतं. त्याच संदर्भात आपण अजून एक कथा बघूया. एका जंगलामध्ये एक आजीबाई आणि तिची नात राहत होती. त्या जंगलामध्ये चार दरोडेखोर लुटमार करून आश्रयाला येत असत. एके दिवशी लुटमार करता करता संध्याकाळ झाली आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची सुरुवात झाली. ते चार दरोडेखोर जंगलामध्ये आश्रयासाठी सैरभैर पळू लागले. अचानक त्यांना आजीबाईची झोपडी दिसली आणि त्या आश्रयासाठी आजीबाईच्या झोपडीकडे गेले. त्यांनी त्या आजीकडे रात्रीसाठी आश्रय मागितला. आजीनं रात्रीसाठी त्यांना आश्रय दिला.
आजीबाईनं जेवण बनवले. सर्वजण जेवायला बसले. जेवता जेवता पाप आणि पुण्याचा विषय निघाला. प्रत्येकजण आपल्या परीनं विषय मांडत होता. शेवटी आजीबाईनं पैज लावली की बाहेर विजा पडत आहेत, प्रत्येकानं त्या समोरच्या झाडाला शिवून पुन्हा झोपडीमध्ये यायचं. ज्याच्या अंगावर वीज पडेल तो पापी आणि जो सुखरूप पुन्हा झोपडीत येणार तो पुण्यवान. प्रथम पहिला दरोडेखोर गेला. झाडाला शिवून सुखरूप झोपडीत आला, तो आनंदला. आता दुसरा गेला, तोही सुखरूप परत आला. तिसरा गेला, तोही सुखरूप परत आला. चौथा गेला, तोही सुखरूप झोपडीत आला. चौघेही खूप आनंदित झाले. आता पाळी आली आजीबाई आणि तिच्या नातीवर. आजीच्या मनामध्ये प्रश्न पडला की हे चारही दरोडेखोर पुण्यवान निघाले, आपण नक्कीच पापी आहोत, वीज आपल्याच अंगावर पडणार. असा विचार करत असतानाच तिनं नातीला आपल्या कडेवर घेतलं आणि झोपडीच्या बाहेर पाऊल टाकलं. ती झाडापर्यंत पोचली. त्या क्षणी विजेचा कडकडाट होऊन वीज झोपडीवर पडली आणि क्षणार्धात ते चारही दरोडेखोर जागीच भस्म झाले. यातून आपल्याला काय कळते की एका पुण्यवान माणसाच्या आश्रयामुळे आजही चार पापी माणसं जगू शकली, पण त्याने साथ सोडली तर चारही भस्मसात झाले. म्हणूनच पुण्याचा वाटा नेहमी घेत राहा. आपण केलेलं पुण्य आपल्याला कधी कामात येईल हे कुणीच कधीच सांगू शकत नाही.